राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या.
रामकृष्ण हरी. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पायी कोकण दिंडीचे अखंड विणेकरी वैकुंठवासी नामदेव कमळू पाटील यांचे चतुर्थ पुण्यस्मरण निमित्त हरिभक्तपरायण सुरेश महाराज पाटील यांची प्रवचन सेवा संपन्न झाली. नातेवाईक, वारकरी, भाविक यांसह अनेक लोकांनी उपस्थिती दर्शविली. महाआरतीनंतर महाप्रसादाचा लाभ घेत उपस्थित जनतेने वैकुंठवासी नामदेव पाटील बाबांना विनम्र अभिवादन केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Adai, Panvel.
रणङ्गधिरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरच्चन्द्रबिम्बाननं चारुहासं लसत्कुण्डलक्रान्तगण्डस्थलाङ्गं जपारागबिम्बाधरमकञ्जनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. ॐ नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेणे, बोलतो वचने अतिभाविका, एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आशा पुरवावी. संतुष्टं सततं योगी यतात्मा दृढनिश्चया, मय्यार्पितमनोर्बुद्धि यो मद्भक्त समप्रिया. रुक्मिणी प्राण संजीवन पांडुरंग परमात्मा नवीन ज्यांनी खरोखर सदैव देह घेऊन ज्या वैकुंठाला गेलेले आहेत असे जगद्गुरु तुकोबाराया, कैवल्य साम्राज्यमूर्ती, साधकांचा मायबाप, महाविष्णूचा अवतार असणारे तुकोबाराया नामदेव महाराज ज्यांनी भक्तीचा कळस रचला, नवीन शांती ब्रह्म एकनाथ महाराज आणि उपस्थित माझे सर्व या ठिकाणी गुरुतुल्य असणारे, आईतुल्य असणारे, भावासारखे असणारे सर्वांच्या चरणी मी पुन्हा एकदा या ठिकाणी शब्द पुष्प सुमनाने नतमस्तक होतो. किम कारणात आजचं या ठिकाणी हे प्रवचन रूपी सेवा आहे. माझ्यापेक्षा सगळ्यांना जास्त माहिती आहे, परंतु वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं की ते आपण या ठिकाणी प्रकट केलं पाहिजे. की जेणे त्यांच्या चिरात्मा कुठे असेल या ठिकाणी स्वानंद सुखनिवासी वैकुंठवासी कोकण दिंडी त्यांचे अखंड विणेकरी नामदेव बाबा त्यांचा असा ह्या ठिकाणी आजचा एक मोठं चौथं पुण्यस्मरण दिन आहे. बऱ्याच वेळा आम्ही सांगून जात असतो की बऱ्याचशा पुत्रांना, बऱ्याचशा मुलांना आपल्या बाबाचं पुण्यस्मरण कधी आहे, कुठल्या तिथीला आपले बाबा गतप्राण झाले, कुठल्या तिथीला आपले बाबा त्या ठिकाणी भगवंताच्या चरणी त्यांचा देह त्यांनी समर्पित केला, याची बऱ्याचशा मुलांना जाणीव नसते बघा बऱ्याचशा ठिकाणी. पण आज या ठिकाणी आज चतुर्थ पुण्यस्मरण, गेली 3 पुण्यस्मरण अतिशय उत्साहाने या ठिकाणी साजरे झाले. कीर्तनाच्या माध्यमातून, हरिपाठाच्या माध्यमातून असतील, प्रवचनाच्या माध्यमातून असतील, भजना असतील, उत्कृष्टरित्या या ठिकाणी केलेले आहे 3 पुण्यस्मरण. आणि याचा असं हे या ठिकाणी चौथ्या पुण्यस्मरणाची यथकिंचित ही प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी माझ्यासारख्या यथकिंचित पामराच्या वाटेला आली बरं का खरं म्हटलं तर, जेणेकरून भगवंत माझे सद्गुरू वामन बाबा, सद्गुरू आप्पा माऊली जसे माझ्या मुखातून वधून घेतील ते या ठिकाणी एक प्रकारचा वधवण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आज या ठिकाणी ज्या खरं मी खरोखर सांगेल या ठिकाणी आमचे सद्गुरू भानदास बाबा असतील, नाही का, वैकुंठवासी नामदेव बाबा असतील, ह्या आदई गावापुरते तरी तुम्हाला मी नक्की सांगेल या ठिकाणी महाविभूती होत्या बरं का. या ते हयात असताना त्यांची किंमत आपल्याला समजली नाही का असेल कदाचित, पण ते गेल्यानंतर या ठिकाणी आदई गावाला आपण आलो ना, त्यांची कुठतरी न्यूनता, कुठं त्यांची कमतरता इथे आल्यानंतर आपल्याला भासत असते. इथे आल्याबरोबर त्यांचं या ठिकाणी स्मरण होत असतं, प्रश्नच नाही. कारण आपल्या गावापुरत्या सीमित का होईत ना, या विभूती होऊन गेल्यात खरं म्हटलं तर. मी तुम्हाला सांगून जाईल कदाचित तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल कदाचित, गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. खरोखर आज या ठिकाणी हया त्या या ठिकाणी आहे आपल्यामध्ये कदाचित, पण त्यांनी जी कामगिरी केली ना, त्यांनी जे कष्ट घेतलं ना, त्यांनी जी भगवंताची सेवा केली ना, त्यांनी जे समाजाचं या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम केलं ना, त्यांच्यामध्ये मी तुम्हाला सांगेल या ठिकाणी हे दोन्ही व्यक्तींचा खरं म्हटलं तर सिंहाचा वाटा होता. आणि त्याची कमतरता आज कुठेतरी या ठिकाणी आपल्याला नक्कीच थोडीशी दुरावली अशी आपल्या या ठिकाणी वाटत आहे. कधी म्हटली तर नामदेव बाबांचा आपण स्वभाव जाणून गेला ना, मला ते तुम्हाला खोटं वाटेल, त्यांच्या अंतर्मनातली गोष्ट असेल ना की मला एका कोपऱ्यामध्ये कुठेतरी कोपऱ्या असं बोलून घ्यायचं आहे, सुरेश असं असं आहे माझ्या मनामध्ये, असं असं करायचं आहे. हां, अगदी फार घरादारापासून सगळं त्यांचं जे काही गोष्टी असतील ना, मला भर का तात्या तात्या माझ्यापर्यंत या ठिकाणी प्रगट करायचे ते. इतका आमचं जिव्हाळ्याचं नातं त्या ठिकाणी प्रेम होतं, नातं नाही, संबंध नाही, पण एक दैवी शक्तीतून, दैवी कार्यातून त्यांच्याकडे असणारं जे प्रेम जे होतं ना दादा, ते आज सुद्धा माझ्या मनामध्ये जसं तसं या ठिकाणी उमटत असतं. खरं म्हटलं तर काही काही जे व्यक्ती असतात ना, खरोखर अतिशय प्रेमळ असतात. आणि वारकऱ्यामध्ये मी तर सांगेल तुम्हाला, नाथ बाबा सांगतात, प्रेमाविना भजन नाकाविना मोती अर्थाविना पोथी वाचुनी काय. नाही का, अशा उद्दिष्टाने या ठिकाणी आपण पाहतो जीवनामध्ये आपला प्रेम जर नसेल ना, जीवनामध्ये भाव नसेल ना, जीवनामध्ये आपुलकी नसेल ना, तर तुम्हाला सांगून जाईल आपलं जीवन हे व्यर्थ आहे खरं म्हटलं तर. पहा, कसे प्रकारे तुम्ही सांगा, जीवनामध्ये भक्ती नसेल तरी सुद्धा आपली जीवन हे खरं म्हटलं तर व्यर्थ आहे, खरं फुकट गेलं आहे. जन्मा आला हेला आणि आपण म्हणतो ना की पाणी वाहून वाहून मेला बाबा. या ठिकाणी तुकोबा आहे ना, खूप सुंदर आपल्याला सांगतात तो. तुम्ही आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी खरं म्हटलं तर भक्तीचा जिव्हाळा आपण जाणला पाहिजे नेमका. पण तुम्ही आम्ही सगळं माझ्या सहित आपण काय करतो माहिती आहे का, जी आत्मीयता पाहिजे आपल्याला भगवंताबद्दल, भगवंताबद्दल जे प्रेम पाहिजे ना, म्हणून हे चराचरामध्ये सृष्टी सृष्टीमध्ये भगवंत भरलेला आहे खरं म्हटलं तर. पण ती जाणण्याची, ती ओळखण्याची कार्यक्षमता जी आहे ना, ती कार्यक्षमता तुमच्या आमच्यामध्ये नाही कधी म्हटली तर. ज्याच्यामध्ये असेल त्याला मी कोटी कोटी धन्यवाद देईल खरं म्हटलं तर. ही असली पाहिजे खरं म्हटली तर. तुम्हाला सांगतात ना की जाणे भक्तीचा जीवाला. आणि ज्यांनी भक्ती जाणून घेतली ना, ज्यांनी भक्ती समजून घेतली ना, ज्ञानोबा सांगतात कणे विना सोपटी कणसी लागली घनदाटी, काय करावे गोमटी ओस नगर. हा ज्ञानोबा सुंदर सांगतात त्या ठिकाणी पहा एक प्रकारचा. अरे जीवनामध्ये आपल्या भक्ती नसेल ना, जीवनामध्ये भगवंताबद्दल आतुरता नसेल, जीवनामध्ये आपल्या भगवंताबद्दल भाव नसेल, भगवंताबद्दल प्रेम नसेल, तुम्हाला सांगू जाईल पोलकट आपलं जीवन आहे मित्र, तुम्हाला सांगून खरं म्हटलं तर. हा तर भगवंत, ज्या भगवंत मला रात्रंदिवस माझ्यामध्ये जागृत राहून माझा प्रत्येक श्वासोश्वास भगवंत मला या ठिकाणी पुरवत आहे बघा. सांगा ना, माणसाच्या आपण स्मशान भूमी नेण्याची कधी आपण तयारी करतो? त्यांच्यामध्ये असणारा जो काय भगवंताचा वास जो आहे, भगवंताचा निवास जो आहे या ठिकाणी, तो भगवंत तुमच्या आमच्या हृदयामध्ये प्रत्येकाच्या आत्म्याच्या रूपामध्ये भगवंत बसल्यात बरं का. भगवंत स्वतः सांगतात त्या ठिकाणी, ममेवांशो जीवलोके जीवभूता सनातन मनषष्ठानी इंद्रियाणी प्रकृती स्थानी कर्षती. भगवंत सांगतात ममेवांश जीवलोके, अरे तुमच्या हृदयामध्ये माझा आत्मा त्या ठिकाणी अतिशय सूक्ष्म अशा पद्धतीने रीतीने बसलेला आहे खरं म्हटलं तर. माझाच अंश आहे तुम्ही खरं म्हटलं तर. नाहम पशु नाहम पक्षी हम मनुष्य हा या ठिकाणी म्हणजे तुकाराम सांगून गेलात खरं म्हटलं आपल्याला. अरे मी काय पशु आहे का, मी काय पक्षी आहे का, मी एक त्या ठिकाणी सुदृढ असा त्या ठिकाणी माणूस आहे खरं म्हटलं तर. ममे वर्तमान वर्तन ते इति मनुष्य, श्रीमद भगवद्गीता आम्हाला सांगते खरं म्हटलं तर. अरे ज्या साधू संतांनी, ज्या भगवंतांनी जो मार्ग आम्हाला दाखवून दिलेला त्या मार्गाचा आमच्या जीवनामध्ये खरा अवलंब असला पाहिजे. त्या मार्गाने आम्ही प्रत्येक पाऊल त्या ठिकाणी जाऊ टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे खरं म्हटलं तर. नाही का, वडील जे जे करती तया नाम धर्म सेविती, ज्ञानोबा सांगतात खरं म्हटलं तर. कारण का मार्ग धावून गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. हा तर माझ्या संत महात्म्याने तुम्हा आम्हाला काय केला एक प्रकारचा नव्हे सुदृढ राजमार्ग त्या ठिकाणी तुम्हा आम्हाला दाखवून दिला खरं म्हटलं तर. राजमार्ग आहे बरं का त्या ठिकाणी, तो काटेरी वनाचा मार्ग नाही, तो राजमार्ग संत महात्म्याने आम्हाला दाखवून दिला खरं म्हटलं तर. आणि त्याच मार्गाने आम्ही जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सद्गुरू वामन बाबा असतील, सद्गुरू माझ्या अप्पा माऊली असतील या ठिकाणी, सद्गुरू सावराम बाबा असतील त्या ठिकाणी. कारण का ज्ञानोबा तुकोबारानंतर याच्यानंतर खरं म्हटलं तर ह्याच महात्म्यांनी खरं म्हणजे आज आपण पाहतो आहोत ना, या समाजामध्ये आज जो काही या ठिकाणी सुदृढपणा जो आहे या ठिकाणी, तो ह्या महात्म्यांनी खरा टिकून आजपर्यंत ठेवला बघा एक प्रकारचा.
आणि भगवंत करतो बरं का, खरं म्हटलं तर आपल्या वाटायचं की कदाचित भगवंत नेहमी सांगत असतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा तया जमिता महापुण्यराशी.
नमस्कार श्री
एक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज, सद्गुरु वामन बाबा महाराज, सद्गुरु सौरभ बाबा महाराज, सद्गुरु बाप्पा माऊली महाराज, भानुदास महाराज, नामदेव महाराज, सर्व संतन की.